84 लाख योनी परमेश्वरांनी पृथ्वीवर निर्माण केलेल्या आहेत. परंतु या 84 लाख 84 लॅक्स स्पीसीज या पृथ्वीवर आहेत. परंतु त्यातले 83,99,999 स्पीसीज यामध्ये फक्त गोमाता ही एकच अशी आहे की तिने काहीही खाऊ देत, काही प्राशन करू देत, तर त्याचं गोमयच होतं. आणि गोमयाची ताकद, गोमयाची शक्ती काय आहे हे आता वेगळ्याने सांगण्याची गरज राहिलेली नाही. अनेक संशोधनं झालेली आहेत, थिसीस बाहेर आलेले आहेत, याच्यावर लोकांनी PhD केलेले आहेत. आणि गोमय किती पवित्र आहे, किती शक्तिशाली आहे, त्यात किती प्रथिनं आहेत, जीवनावश्यक किती वस्तू आहेत, या सगळ्याचा आता शिक्कामोर्तब झालेला आहे. त्याचप्रमाणे गोमातेने काहीही पेय पिलं, अगदी अस्वच्छ पाणी जरी पिलं तरी ते गोमूत्र जे निर्माण होतं त्या गोमूत्रामध्ये अगदी असाध्य रोग बरे करण्याची ताकद आहे. मग ही गोमाता एकच अशी आहे की जी आपल्याला जन्मापासून मृत्यूपर्यंत आपलं रक्षण करणारी आहे.